एक सामान्य कुटुंबातून आलेली स्त्री जिनं या मावळ्यांचं स्वराज्य, या मावळ्यांचं राज्य स्वकर्तृत्वावर त्या ठिकाणी निर्माण केलं. कशाच्या जोरावर? न्यायाच्या, करुणेच्या, भक्तीच्या, संघर्षाच्या आणि लढवय्या बाण्याच्या जीवावर. त्या आहेत राजमाता अहिल्याराणी होळकर. मे रोजी सतराशे पंचवीस रोजी राजमाता अहिल्याराणी होळकर यांचा जन्म चौंडी या गावी शिंदे या कुटुंबामध्ये झाला. हीच शिंदे घराण्याची लेक नंतर मल्हारराव होळकर यांच्या नजरेसमोर आली आणि ती होळकरांची सून झाली. म्हणजे पतीच्या, पुत्राच्या निधनानंतर सुद्धा ही खचून गेली नाही, ती थांबली नाही, ती रडत बसली नाही. तर या स्वराज्यासाठी, या रयतेसाठी, इथल्या महाराष्ट्रातल्या स्वराज्याच्या भूमीसाठी, या महाराष्ट्रापासून इंदोर नव्हे दिल्लीपर्यंत त्यांनी जो संघर्ष केला, त्यांनी जे निर्माण केलं, या देशाला सुद्धा अभिमानास्पद आहे. राजमाता अहिल्याराणी होळकरांनी स्वतः दरबारात बसून त्यांनी राज्यकारभार केला. गरीब असो, श्रीमंत असो, कोणीही असो, त्याला न्याय निवाडा करण्याचं, त्याला मदत करण्याचं, किंवा आपण जे काही काम करतोय, आपली जी लढाई आहे, जे स्वराज्य आहे ते चांगल्या पद्धतीनं चालत राहावं यासाठी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी कुणाशीही भेदभाव केला नाही, कुणातही भेदभाव ठेवला नाही. त्या फक्त आणि फक्त त्यांचं जे राज्य होतं ते टिकून ठेवण्यासाठी आणि हा लढा तसाच चालू ठेवण्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत अहिल्याराणी होळकरांनी काशी विश्वेश्वर मंदिर असेल किंवा सोमनाथ मंदिर असेल, अयोध्या असेल किंवा रामेश्वर, भारतभरातील शंभरहून अधिक मंदिरं त्यांचा जीर्णोद्धार श्रद्धेपोटी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी केला. त्या केवळ फक्त राणी म्हणून घरात बसल्या नाही, तर त्या एक स्वराज्यनिष्ठ, स्वामीनिष्ठ आणि सगळ्यात महत्वाचं भक्तिभावातून एक सेविका म्हणून, एक शिवधर्मरक्षक म्हणून किंवा या स्वराज्याची त्यावेळेच्या कारभाराची मालकीन म्हणून राजमाता अहिल्याराणी होळकरांनी राज्यकारभार. स्त्री शक्तीचं आदर्श उदाहरण म्हणजे राजमाता अहिल्याराणी होळकर. राज्य, युद्ध, न्याय, प्रशासन हे सर्व पुरुष प्रधान संस्कृतीची प्रतीकं होती, परंतु त्याही क्षेत्रामध्ये राजमाता अहिल्याराणी होळकरांनी आपल्या स्वकर्तृत्वावर, मनगटाच्या जोरावर, न्यायनीती धुरंधर चाणाक्ष बुद्धीच्या जोरावर आणि स्वकर्तृत्वावर एक स्वराज्य कसं चालवावं, कसं निर्माण करावं, कसं हे चाललं पाहिजे याचं आदर्शवत मूर्तिवंत उदाहरण म्हणजे राजमाता अहिल्याराणी होळकर. माता अहिल्याराणी होळकर ह्या शिवभक्त होत्या.
हर हर महादेव म्हणून त्यांनी त्यांच्या राज्यकारभाराची सुरुवात ही चांगल्या पद्धतीनंच केली. त्यांनीच केली नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा, ते सुद्धा एक शिवभक्त होते, त्यांनी सुद्धा हर हर महादेव म्हणून स्वराज्याची पताका सगळीकडे फडकवली. राजमाता अहिल्याराणी होळकरांनी सुद्धा तोच शिवाचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं ठरवलं. पण त्यांची जी लोककल्याणकारी काम असतील, जी जनतेच्या हिताची काम असतील, जनकल्याणकारी काम असतील, याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. रस्ते असतील, विहिरी असतील, धर्मशाळा असतील, रुग्णालय असतील, ह्या सगळ्या त्या काळी तीनशे वर्षापूर्वी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी ज्यावेळेस या महाराष्ट्राच्या भूमीत जन्म घेतला, नंतरच्या त्यांच्या दहावीस वर्षाच्या कारकिर्दीनंतर विवाह झाल्यानंतर त्यावेळेची काय परिस्थिती असेल, काहीच नव्हतं. ना दळणवळणाची साधनं होती, ना संपर्काची साधनं होती. त्या काळात त्यांना रस्त्याचं महत्व होतं, विहिरीचं महत्व होतं, रुग्णालयाचं महत्व होतं, धर्मशाळा कशासाठी त्याचं महत्व होतं. आणि पाणवठे, आज पाण्याची खरी सोय कशा पद्धतीनं केली पाहिजे, राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं बांधवांनो आपल्याला तो राजमाता अहिल्याराणी होळकरांचा त्या काळचा स्वराज्याचा वारसा आणि आज महाराष्ट्राची गरज काय आहे, तर आज सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये आदर्श राज्यकारभार कसा करावा हा राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या त्या कर्तृत्वातून तो ठसा उमटवल्याचं जे प्रतीक आहे ते आज आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला. मित्रांनो, जय मल्हार, जय अहिल्या, जय जिजाऊ. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आज राजमाता अहिल्याराणी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जीवनाचे एक पाच महत्वाचे पैलू जे समाजाला प्रेरणा देणारे आहेत, त्यांनी काहीतरी करून ठेवलेलं आहे आणि तो वैचारिक वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम या अहिल्याराणी होळकरांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला तो वारसा पुढे घेऊन गेला पाहिजे. आज जर घराघरामध्ये राजमाता अहिल्याराणी होळकरांचं खरं चरित्र पोहोचलं, आज अभ्यासक्रमामध्ये जर राजमाता अहिल्याराणी होळकर शिकवले गेल्या, त्यांचा खरा इतिहास सांगितला गेला, तर मला असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये कर्तृत्वान स्त्री आणि स्त्रीच्या पोटी कर्तृत्वान पुरुष आणि त्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून एक चांगली पिढी सुद्धा निर्माण होऊ शकते. राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जीवनाचा प्रवास पाच टप्प्यामध्ये सांगत असताना सामान्य घरातून आलेली एक स्त्री जी थेट सिंहासनापर्यंत पोहोचते, तो जो प्रवास आहे तो खर तर संघर्षाचा आहे, कर्तृत्वाचा आहे, वारशाचा आहे आणि तो स्वतःच सामाजिक हित जोपासणार आहे. आणि तो वारसा आपल्याला पाच टप्प्यात सांगत असताना राजमाता अहिल्याराणी होळकर एका सामान्य शिंदे कुटुंबात एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी जन्माला आलेली एक अहिल्या ही नंतर होळकरांची सून होते आणि स्वतःच्या कर्तृत्वाच्या, बुद्धिमत्तेच्या आणि कार्यक्षमतेमुळे ती लढते आणि संपूर्ण हा मावळ प्रांत जिंकते, लढते आणि स्वतःच स्वकर्तृत्व त्या ठिकाणी निर्माण करते. राजमाता अहिल्याराणी होळकरांचं एक सुंदर वाक्य, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. पण ते कधी त्याचं बळ त्यांनी स्वतः ओळखलं तर, निर्माण केलं तर आणि त्याची चुणूक समाजाला दाखवली तर. आज ती दाखवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मल्हारराव होळकरांची सून झाल्यानंतर राज्यकारभाराच्या सामर्थ्याच्या जोरावर त्यांनी त्यांची चुणूक दाखवली आणि त्या सिंहासनापर्यंत पोहोचल्या. राजमाता अहिल्याराणी होळकरांची दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे न्यायप्रिय, एक लोक कल्याणकारी राणी कशी असावी हे राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या कर्तृत्वात त्यांनी दाखवून दिलं. राजमाता अहिल्याराणी होळकर ह्या एक प्रसिद्ध न्यायासाठी आणि गरीब असो किंवा श्रीमंत असो, कोणीही असो, त्याच्यात भेदभाव न करता ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून जो चुकलाय त्याला चुकीचं म्हणणं, जो खराय त्याला बळ देणं हे काम अहिल्याराणी होळकरांनी केलं. न्यायाच्या त्या सिंहासनावर बसून त्यांनी न्यायाचं काम केलं, म्हणून त्या न्यायासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी जनतेसाठी, लोकांसाठी आणि लोकांचं हित जपण्यासाठी जो अहिल्याराणी होळकरांचा करारी बाणा होता तो सर्वश्रुत होता. राणी होळकरांनी म्हणजे जनतेसाठी, लोककल्याणासाठी काय केलं नाही? आज आपण पाण्याचं महत्व जाणू शकतो. राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस विहिरी बांधल्या. विहिरीचं महत्व त्या काळाच्या तिथल्या लोकांना किती महत्वाचं होतं हे आपण आज सुद्धा जाणू शकतो. आपण जर ग्रामीण भागात गेलो तर तलाव बांधले, पाणी अडवल्यानंतरच जमिनीत मुरलं जातं, पाणी मुरल्यानंतरच शेती पिकू शकते. पाणी अडवा आणि पाणी जिरवा ही संकल्पना अहिल्याराणी होळकरांनी समजून घेतली होती, ओळखली होती, म्हणून त्यांनी तलावाची निर्मिती सुद्धा केलेली होती, धर्मशाळेची निर्मिती केली होती. भोळा बाबडा समाज हा धार्मिक असतो, श्रद्धा असते आणि मग तो या गावातून त्या गावात जात असताना किंवा तिथं निवासाची व्यवस्था व्हावी, अजून काही ठिकाणी निवासाची व्यवस्था होईल आणि तिथून आपला सगळा कारभार चालावा म्हणून धर्मशाळेची त्यांनी निर्मिती केली. ज्या काळात रस्ते हा प्रकार नव्हता त्या काळात रस्ते बांधणीचं, रस्ते उभारणीचं म्हणजे दुर्मिळ भाग, दुर्गम भाग, डोंगर भाग म्हणजे ज्या ठिकाणी रस्त्याची कल्पना सुद्धा करवत नव्हती त्या काळी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्या ठिकाणी रस्त्याची उभारणी केली. सगळ्यात महत्वाचं रुग्णालय, आरोग्य सेवा, आरोग्य सुविधा का राजमाता अहिल्याराणी होळकरांना देशभर नव्हे जगभर त्या ठिकाणी गौरवलं जातं? कारण आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे. आरोग्यम धन संपदा हे कशामुळे म्हटलं जातं? कारण तत्कालीन परिस्थितीमध्ये कुठलाही आजार झाला, कुठलाही एखादी गोष्ट किंवा अपघात झाला, अपघाताची किंवा एखाद्या आजाराची अडचण सांगून येत नसते. म्हणून रुग्णालयाची उभारणी राजमाता अहिल्याराणी होळकरांनी लोककल्याणकारी काम म्हणून, जनतेच्या हितासाठी काम म्हणून त्यांनी त्या ठिकाणी उभं केलं होतं. सर्वात महत्वाची तिसरी गोष्ट म्हणजे जी त्यांच्या जीवनावर चांगला प्रकाश टाकणारी म्हणजे धार्मिक पुनरुत्पादन किंवा त्यांनी जे अस्मरणीय योगदान दिलं ते योगदान कुणीही देऊ शकत नाही. म्हणजे भारतामध्ये शंभर पेक्षा जास्त मंदिरं बांधण्याचं किंवा एक लोक पूर्वीच्या काळी एकत्र येण्याचं ठिकाण म्हणजे मंदिर असायचं. कारण मंदिराच्या निमित्तानं लोक संघटित व्हायचे. मंदिर बांधण्यामागची सुद्धा एखादी कल्पना असू शकते, परंतु त्या एकत्र येण्यामुळं प्रश्न सुटतात, लोकांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात, लोक एकत्र येऊ शकतात. एकत्र आले तरच संवाद राहू शकतो. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून जगण्याची उमेद एकतेमध्ये असते. म्हणजे समता, समानता आणि बंधुतेचं सूत्र जर कशात असेल ते राजमाता अहिल्याराणी होळकरांनी ओळखलं होतं. त्या काळचा समाज अडाणी होता, त्या काळचा समाज चिकित्सक होता, प्रयत्नवादी होता, लढवय्या होता, परंतु एकत्र आणायचं कसं? ना संपर्काचं काही साधन नव्हती, पण श्रद्धा हे महत्वाचं त्या ठिकाणचं गुपित होतं. म्हणून मंदिराच्या निमित्तानं त्यांनी जिथं जिथं परजळ झाली किंवा जिथं जिथं निर्माण केली अशी शंभरापेक्षा जास्त मोठी मोठी मंदिरं भारतामध्ये राजमाता अहिल्याराणी होळकरांनी उभी केली. ते एक श्रद्धेचं प्रतीक म्हणून तिथं इतर काही गोष्टी त्यांनी कधीही खपवून घेतलेल्या नाहीत. मग ते मंदिरं कुठं उभी केली? आज जे जे धार्मिक स्थळ देशभर आणि जगभर प्रसिद्ध आहेत, मग ते काशी असेल, मग ते गया असेल, रामेश्वर असेल, द्वारका असेल, सोमनाथ असेल, यासारख्या तीर्थक्षेत्रांमध्ये राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या मदतीचा फार मोठा वारसा आहे अयोध्येपर्यंत.
कारण काशीच्या विश्वेश्वर विश्वनाथ मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा करण्याचा मोठा बहुमान राजमाता अहिल्याराणी होळकरांना मिळाला होता. हे त्यांच्या कामाचं प्रतीक आहे. म्हणजे त्या सगळ्या बाजूनी, सामाजिक असेल, धार्मिक असेल, राजकीय असेल किंवा प्रशासकीय असेल, राजमाता अहिल्याराणी होळकरांनी जी पंचसूत्री ओळखली होती, ज्या पाच महत्वाच्या सत्ता होत्या, त्यांनी त्या मजबूत ठेवण्याचं काम हे त्यांच्या परीनं त्यांनी केलं. संकट कुणावर येत नाहीत. संकटातून तापून सुलाखून निघाल्याशिवाय तो चांगला बनत नाही. तशीच संकट अहिल्याराणी होळकरांवर पण आली. अचानक पतीचं निधन झालं, अचानक सासऱ्यांचं निधन झालं, खरं तर डोक्यावरचं छत्र हरवलं गेलं. एक आदर्श स्त्री कर्तृत्वाचं उदाहरण काय असू शकतं? तर एवढं दुःख अचानक संकट आल्यानंतर, कारण शिंदे होळकरांचा इतिहास जो लढवय्या होता, जो कर्तृत्वान होता, तो होळकरांच्या तलवारीच्या जोरावर, मनगटाच्या जोरावर आणि त्यांच्या कौशल्याच्या जोरावर. परंतु अचानक राज्यकारभार उघड्यावर आला, कारण पतीचं निधन झालं, सासऱ्यांचं निधन झालं, मग हे सगळं चालवायचं कुणी? त्या डगमगल्या नाहीत, त्या थांबल्या नाहीत, रडत बसल्या नाहीत, तर त्या लढल्या आणि राज्यकारभाराची संपूर्ण सूत्र त्यांनी कुशलतेने आपल्या हातात घेतली आणि राज्यकारभार करून दाखवला. स्वराज्य काय असतं? स्वराज्याची सगळी पताका तलवारीच्या पात्यावर असते आणि ती तलवारीची पात ज्या पद्धतीनं चालवता येईल त्या पद्धतीनं त्यांनी चालवली आणि एक पारदर्शक राज्यकारभार, एक कर्तव्यदक्ष कारभार आणि एक सेवानिष्ठ कारभार राजमाता अहिल्याराणी होळकरांनी करून दाखवला. हा इतिहास आहे, हे एक आदर्शवत उदाहरण आहे. आणि मला असं वाटतं सगळ्यात महत्वाचं त्यांचं पाचवं उदाहरण म्हणजे एक आदर्श शासक आणि एक संत सज्जन म्हणूया, एक न्यायनीती धुरंधर म्हणूया, एक समतावादी म्हणूया, एक उत्तम प्रामाणिक आध्यात्मिकता म्हणूया, या सगळ्या गुणाचं परिपाक म्हणून एक संत कशाला म्हणायचं, अर्थात साध्वी कशाला म्हणायचं, तर ती चारित्र्याच्या रूपानं, कर्तृत्वाच्या रूपानं आणि त्यांच्या त्या श्रद्धेच्या रूपाने त्यांनी त्यांचा प्रामाणिकपणा त्या दाखवून दिला. कारण शौर्य असेल, दानशूरता असेल किंवा सेवार्थ भावना असेल, या सगळ्या वृत्तीमुळे त्यांना राजमाता म्हणून ओळखलं जातं. आज राजमाता हे कुणालाही म्हटलं जात नाही, कारण राजमाता अहिल्याराणी होळकरांच्या जयंतीच्या निमित्ताने बांधवांनो तीनशेवे जयंती साजरी करत असताना खरं तर महाराष्ट्र नव्हे देशभर जगभरात सुद्धा राजमाता अहिल्याराणी होळकरांची जयंती साजरी केली जाईल. आज जर राजमाता अहिल्याराणी होळकर असत्या तर काय म्हणाल्या असत्या? बांधवांनो, आज त्यांनी धर्मसत्ता गड तुम्ही ताब्यात घ्या म्हणाले असत्या, प्रशासन गड तुम्ही ताब्यात घ्या, तुम्ही अर्थसत्तेचा गड ताब्यात घ्या, तुम्ही प्रशासकीय गड ताब्यात घ्या, तुम्ही प्रचार प्रसार माध्यम गड ताब्यात घ्या. ह्या ज्या प्रत्यक्षात राजमाता अहिल्याराणी होळकरांनी त्या काळी त्यांनी या सगळ्या गोष्टीवर काम केलं, कारण त्यांनी सगळ्यांना दिलं. आज त्या तुम्हाला आज दोन हजार पंचवीस मध्ये आल्या तर त्या म्हणतील की तुम्हाला हे सगळं निर्माण करण्यासाठी ही सगळी सत्तेची गड तुम्हाला ताब्यात घ्यावी लागतील आणि या समाजाचं प्रतिनिधित्व करावं लागतील. खर तर धनगर समाजासाठी राजमाता अहिल्याराणी होळकर एक फार मोठा बहुमान आहे. त्या एका कुटुंबात जन्माला जरी आल्या तरी एक लोककल्याणकारी राजमाता म्हणून समाजापुढे आल्या. त्या महान महाराणीस तुमच्या माझ्या वतीनं त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं एक क्रांतिकारी अभिवादन करूया आणि त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवण्यासाठी, त्यांच्या विचारांचे वारसदार होण्यासाठी आपण त्यांच्या विचारांवर चालवूया, एवढंच या जयंतीच्या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय.